गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्रांचा वापर करून बेकायदेशीररित्या गर्भलिंग निदान करणे आणि गर्भपात करणे हा कायद्याने गुन्हा आहे. असे करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी दिलेत. सर्व अल्ट्रासाऊंड केंद्रे, रुग्णालये आणि दवाखान्यांची काटेकोर तपासणी करावी. बेकायदेशीर गर्भलिंग निदान करणाऱ्यांविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. P C P N D T कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी स्टिंग ऑपरेशन्स वाढवणे, सर्व सोनोग्राफी केंद्रांची दर तीन महिन्यांनी तपासणी करणे, तसेच बारा आठवड्यांपेक्षा अधिक गर्भपात करणाऱ्या केंद्रांना आवर्जून भेट देण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. चंद्रपूर जिल्ह्यात अवैध गर्भलिंग निदान केंद्रांविषयी माहिती देणाऱ्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल. माहितीच्या आधारे खातरजमा होऊन संबंधित व्यक्ती किंवा केंद्रांविरुद्ध खटला दाखल झाल्यास माहिती देणाऱ्या शासनातर्फे एक लाख रुपये आणि चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे पंचवीस हजार रुपये असे एकूण एक लाख पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस देण्यात येईल.